गणपती बाप्पा मोरया. मी तुमचा लाडका सागर. तर आता आपण चाललोय मंदिरामध्ये. तर कुठे चाललोय मंदिरामध्ये ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला समजेलच. तर चला जाऊया. तर आपल्यासाठी दोन कार्टून आहेत, ती एक आणि तो एक. चल रे, निघायचं होतं आम्हाला 7ला.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चल.
<laughs> किती आता वाजले? किती? 11.
11.
11 वाजले.
मग जाऊन दे ना.
जाऊन दे, निघालं त्याला महत्व काय रे.
बरोबर आहे, निघण्यावर महत्व असतो.
तर आता आपण मंदिरात आलेलो आहे. केदारलिंग शंकराचं मंदिर आहे. तर चला जाऊया. मंदिर बघा, कसं मस्त मंदिर आहे. अरे देवळात तर चल, तो पहिलाच फोटो सेशन चालू आहे, चल देवळात. तर इथे चंडिका देवीचं मंदिर आहे पहिलाच. तर आता आपण मंदिरात जाऊया. आणि हत्तीला एंट्रन्सलाच हत्तीची कमानी आहे बघा दोन्ही साईडला. आता मंदिर बंद असेल, हा बंद आहे. गणपती बाप्पा मोरया. या साईडला लॉक लावलाय, इकडे शंकराचं दिसतंय. इकडे पण बघा किती देव आहेत मंदिरात. किती देव आहेत?
33 कोटी देव.
33 कोटी.
ते राहतात कोणतरी हो?
हा.
हा.
तिकडे पण आहेत देव. जाऊ आपण बाहेर. शंकराची पिंड, गणपती बाप्पा, हो, शंकर बाप्पा, गणपती बाप्पा आणि खूप देव आहेत. 33 कोटी देव या मंदिरामध्ये आहे. खरंच खूप सुंदर दर्शन झालेलं आहे. आता बाहेर दाखवतो तुम्हाला. तर फोटो सेशन चालू आहे. इकडे पण देव आहे ते बघा. आणि हे सगळं मंदिर हे प्राचीन मंदिर आहे शंकराचं. हे बघा. आणि खरंच कोकणात ना असे खूप मंदिर आहेत तसे प्राचीन काळातले मंदिर. हे बघा मूर्ती बघा. हे कुठले देव आहेत तर मला खरंच नाही माहिती. एकदम पक्ष्यांचा आवाज होतोय बघा, एकदम शांतता आहे इकडे. तर एवढी शांतता आहे ना, एकदम पक्ष्यांचा वगैरे आवाज येतोय. आणि मी तर बघतोय बघा पालखी इथे ठेवली. दिसली मंदिरातली पालखी वगैरे निघत असेल ना तर ती आहे वाटतं. तर ह्यांना मधाचा पोळा दिसलेला आहे, तर मधाचा पोळा जाऊया बघायला आपण. कुठे आहे हे, कुठे आहे रे मधाचा पोळा?
आणि साप बघा त्या झाडाला होता, काढला कोणीतरी.
काय काढला? शे, मधाचा पोळा होता काढून टाकला.
चला ना आतमध्ये, आतमध्ये चला ना, तिथे हे आहे ना, हे आहे ना.
आता बघू आतमध्ये जाऊन. ही सगळी वाडी असते कोकणामध्ये.
हा, संत्रा, संत्रा, हो ना.
काय काय भेटलंय?
ते धावत
पकडून दाखव, पकडून दाखव, 500 रुपये दे. इथे पण होळी लावतात, ते खड्डा केलाय.
नाही रे, तिथे होई नाही लावा, तिथे बाजूला स्मशान आहे, तिकडे डायरेक्ट होळी.
हा रे, हा
हे जाळायला कचरा.
सॉरी,
अच्छा, जायला कचरा आहे का? रिंगा रिंगा रोजीस करत करत जाऊया आपण वाडीत. आवाज एकदम हॉन्टेड आवाज आहे.
रात्रीचा असा आवाज झाला ना, संपलो मी.
हा बाबा, तिकडनंच आवाज आला अतिशय खोल.
ते पण ते असतं सापाचं ते बनवलं ना तिकडे.
नाव नको काढू. आहे तिथे आहे सांगतो तर त्यात दिसला तर पाहिजे, दिसला तर दिसतील लगेच.
दूध आणायला पाहिजे होतं रे.
आले.
हा, हॉन्टेड झाड बघा कोकणातला, किती मोठं आहे.
राईटला दाखव काय, राईटला दाखव काय.
स्मशानभूमी. आणि इथंच आहे साप, म्हणजे नागाचं ते बीळ वगैरे बोलतात ना, हा ते तिकडे कुठे तिकडे असेल बघ. कोकणातलं हॉन्टेड झाड बोलतात ना, लहानपणी आपल्याला स्टोरी सांगायचे की झाडाखाली भूत असतो, झाडाच्या वरती चेटकीन असते, तर तो हाच झाड.
असेल तरी आपल्याला काय माहिती.
मस्त. तिथं तर पूर्ण हिरवळ आहे बघ ना,
जंगलच आहे ते.
पूर्ण जंगल आहे ना,
मग वाघ आहे, वाघ येतो
हा जंगल आहे. वाघ.
वाडी नाही ना आता, जंगल आहे.
हा जंगल आहे, वाघ बी येतो इथे.
त्याच्यामध्ये देवीचं नाव वाघजाई देवी आहे.
इथे इथे दिसले.
दिसलेला वाघ,
आणि मंदिरात येतो बसायला. हे जंगल आहे पूर्ण, आतमध्ये खाली डोंगर आहे.
वाघ बघ दिसायला पाहिजे रे.
हा.
ट्रिप
दिसला मग तुम्ही काय करणार?
ट्रिप सक्सेसफुल आहे ट्रिप <laughs> वाघ दिसल्यावर.
ये नाही, ये नाही. हा, रानरेडा आणि वाघ दोन्ही.
नाही तर ते काय काय लोक येडे बनवतात, कुत्र्याला पण काला करतात, बोलतात चिता आला चिता आला.
आणि कसा करूया?
<laughs> तसं करूया आणि गावात फिरूया, बोलते चिता आला चिता आला.
रात्री आला तर दिसेल.
दिसेल, 100% दिसेल.
रात्रीचा कोण येईल इकडे? स्मशान आहे.
किसमें कितना है दम, जम कितना
छान छान पक्षी आहेत, पोपट आहेत. पोपट उडाले ना तिकडे. चला जाऊया.
चला
जास्त
तर खरंच खूप सुंदर दर्शन झालं आहे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय आवडला ते. अजून अजून उद्या जाणार आहे आम्ही, तर त्यामुळे जास्त मंदिर अजून एक्सप्लोअर करायला नाही भेटले. तर चला, मंदिराकडनं पूर्ण साईडने जंगल आहे, पूर्ण साईडने जंगल आणि डोंगरावरती मंदिर आहे. तर आता आपण त्यांच्या घरी चाललो आहे, म्हणजे देव आहे त्यांच्याकडे. चला जाऊया. तुझ्या कृपेने
हे बघ.
तुला काय चावला?
हा माहिती.
कोकणातला जुना घर सगळं.
हा,
हम्म.
येतो ना.
वाक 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 गो इन यार.
मोठे घेऊन हा, हे सगळे कुलदेवते आहेत.
घरी नसेल.
अरे मिस्टर, कोकणात आलं तिथं पण चायनीज खायचं असतं.
मग कोकणातलं चायनीज लय
अरे कोकणात
कोणाला जाय?
भारी लागतं,
आलं कोकणी मटन बिटन चिकन खायचं, कोकणात आलं पण चायनीज चायनीज
तुला काय माहिती आहे बा,
कोणाला खायचं काय?
कोकणातलं चायनीज लय भारी लागतं.
असं काय नाही रे. उलट कोकणामध्ये कोंबडी वडे वगैरे, कोंबडी बिमडी, गावठी कोंबडी हे कोकणात चांगलं आहे.
मग गावठी कोंबडीचा लॉलीपॉप बनवतो, तुला काय माहिती?
हे चायनीज खात शे, गावठी कोंबडीचा लॉलीपॉप काय असेल तरी घ्या जरा मांस, कॉर्नफ्लॉवर लावून त्याला फुगवतात.
गावठी कोंबडीचे लॉलीपॉप खातो मी. चल चल. मग असणार असणार बाबा, चालेल ना भाई, खायला मजा येते.
चायनीज खाऊन बॉडी दाखव, चायनीज खाऊन बॉडी दाखव.
तुला बॉडी
का
सचिन मला काल बोलत होता, चल. बोललो कुठे?
कोंबडी वडे.
सचिन आपला दारातला. चल बोलतो, बोललो कुठे? चल.